नमस्कार. railway N T P सीच्या जागेंबद्दलची आजचा हा व्हिडिओ असणार आहे की आम्ही वारंवार सांगतोय की फॉर्म भरा, फॉर्म भरा, फॉर्म भरा. अजूनही एखाद्या विद्यार्थ्याने जर railway N T P सीचा, वेदर it be तुमचा डिग्रीचा असेल, तुमच्या अंडर ग्रॅज्युएट म्हणजे टेन प्लस टू ज्याला आपण बारावी पास म्हणतो, तो जर फॉर्म भरला नसेल तर सगळ्यांना Saarthi Education तर्फे एक रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी तो फॉर्म भरा. फॉर्म भरण्यामागचं कारण असं की आता मार्केटमध्ये असंही चालू आहे की ज्या तुलनेमध्ये किंवा ज्या कॅपॅसिटीने ज्या railway च्या ज्या जागा भरल्या पाहिजे त्या तुलनेमध्ये ज्या आलेल्या व्हेकन्सीज आहेत त्या खूप कमी आहेत. त्या किती आहेत तुमच्या? आठ हजार एकशे तेरा व्हेकन्सीज आहेत. ठीक आहे, आठ हजार राऊंड फिगर पकडून चालू आपण. पण आजचा हा व्हिडिओ करण्यामागचा रिझन एकच आहे की आताच एक दोन तीन घंट्यापूर्वी एक नोटिफिकेशन आलंय. याच्या आधी एएलपीच्या जागेसोबत झालं होतं, आता टेक्निशियनच्या जागेसोबतही तेच झालंय. एएलपीच्या जागेंमध्येही वेकन्सीज येताना कमी आल्या होत्या आणि अचानक वाढ झाली त्या वेकन्सीजमध्ये. टेक्निशियनच्याही जागेमध्ये तसंच बघायला भेटले आपल्याला. मी सांगतो ते स्लाइड्समध्ये पुढे किती जागा वाढल्या. फॉर शुअर N T P C मध्येही जागा वाढणार आहेत. ठीक आहे, म्हणून म्हणून एक रिक्वेस्ट अशी की अजूनही ज्या लोकांनी railway N T P सीचा फॉर्म भरला नसेल त्यांनी मात्र तो फॉर्म भरला पाहिजे. ठीक आहे, चलो आता हे बघा, जसं मी सांगितलं तुम्हाला की एएलपीच्या जागा ज्या आल्या होत्या त्या पहिल्या किती होत्या? पहिल्या ज्या आल्या होत्या त्या तुमच्या होत्या पाच हजार सहाशे शहाण्णव जागा होत्या, five thousand six hundred and ninety six. आणि त्या होऊन किती झाल्या रे? ऑलमोस्ट अठरा हजाराच्या आसपास, ऑलमोस्ट अठरा हजाराच्या आसपास त्या वेकन्सीज वाढल्या होत्या. ठीक आहे, मग आता इथे पण भरपूर साऱ्या लोकांनी ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांची चांदी झाली असं म्हणूया आपण, आणि ज्यांनी नाही भरला असेल मग ते असं तळ्यात मळ्यात की यार भरला असतं तर झालं असतं, भरला नसतं तर असं झालं असतं. म्हणून तुमच्यावर ते त्या टाईपची वेळ येऊ नये म्हणून मी तुम्हाला असं सांगणार आहे की तुम्ही फॉर्म भरला पाहिजे. टेक्निशियनमध्ये जरी बघितलं तुम्ही, टेक्निशियनची आत्ताच railway रिक्रुटमेंट बोर्डाच्या साईटवरती आलेली आहे. ठीक आहे, C E N number zero two twenty twenty four ह्या नावाने ती नोटिफिकेशन आलेली आहे, बघून घ्या एकदा. ठीक आहे, नोटिफिकेशनमध्ये बघा नऊ हजार एकशे चव्वेचाळीस वेकन्सीज होत्या आणि आता वाढून त्या झाल्या आहेत तुमच्या चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव जागा. अराउंड नाईन थाउजंड वरून तुमच्या त्या जागा झाल्यात फोर्टीन थाउजंडच्या आसपास. ठीक आहे, म्हणून हा ट्रेंड बघता असं कुठंतरी वाटतंय की जो N T P सीचा ज्या आपण वेकन्सीज आहेत त्या वाढण्याच्या शक्यता आहेत. ठीक आहे, त्या वाढण्याच्या दाट शक्यता आहेत. ठीक आहे, कारण railway मिनिस्ट्रीचे जे तुमचे चेअरपर्सन आहेत त्यांची तुम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बघा किंवा आता नॉर्मली त्यांना कोणीही प्रेस कॉन्फरन्समध्ये भेटलं तरी हाच प्रश्न म्हणजे त्यांना विचारला जातो की ह्या ज्या तुम्ही N T P सीच्या वेकन्सीज काढल्या आहेत की त्यांच्याबद्दल टाइमलाईन सांगा की डाऊन the line किती दिवस तुम्ही घेणार आहात, काय करणार. त्यांचं एक वाक्य तुम्ही बघा, ऐकायला भेटेल तुम्हाला किंवा गुगलवरती सर्च करा, युट्यूबवरही भेटून जाईल की ह्या ज्या वेकन्सीज आहेत याच्यासाठी त्यांनी थोडेसे अजून फॉलोअप्स घेतलेत की याच्यात सुद्धा वेकन्सी तुमच्या N T P C मध्ये वाढल्या पाहिजेत. ठीक आहे, नंतर आपण फक्त एक नॉर्मल नजर टाकूया वेकन्सीज वरती की वेकन्सीज एक्झॅक्टली किती आहेत आपल्याकडे. आपल्याकडे ऑलमोस्ट पाच पोस्ट आहेत, पाच पोस्ट आहेत. पाच पोस्टमध्ये तुमच्याकडे Chief commercial cum ticket supervisor आहे, chief commercial cum ticket supervisor, station master आहे, गुड्स ट्रेन मॅनेजर आहे, junior accountant assistant cum typist आहे आणि एक आहे तुमचा सिनियर क्लर्क कम टायपिस्ट आहे ना. ह्या सगळ्या ज्या पोस्ट आहेत त्यापैकी तुमच्या दोन ज्या आहेत त्या तुमच्या सिक्स पे आणि ह्या बाकीच्या ज्या आहेत त्या फिफ्थ पे वरती आहेत. हा तुमचा इनिशियल पे आहे, ठीक आहे. आणि ह्या टोटल वेकन्सीज बघून घ्या, ठीक आहे. टोटल वेकन्सी ज्या सतराशे आहेत, ह्या ऑलमोस्ट नऊशे, एकतीसशे, पंधराशे, सातशे आणि अशा टोटल मिळून तुमच्या आठ हजाराच्या आसपासच्या वेकन्सीज आहे. तो याच्यामध्ये दाट शक्यता आहे की ह्या ज्या एन टी पी सी वाला आहे, ही जे वेकन्सीज आहे फॉर डिग्री आणि तुमचा राहिलेला जो ट्वेल्थ बेसवाला पार्ट आहे त्या वेकन्सीजमध्ये वाढ, जे वेकन्सीज इन्क्रीज होण्याची दाट शक्यता आहे, ठीक आहे. मग आता सर आपण जर याचा जर नॉर्मल जर बघायला गेलो तर याच्यावरती एक सिलेबसवरती पण आता <coughs> खूप सारे विद्यार्थी असे असतील की ते आता हा व्हिडिओ जो आहे तो पहिल्यांदा बघत असतील, तर आपल्या सारथी एज्युकेशनच्या युट्यूब चॅनलवरती आपण एक प्लेलिस्ट बनवलेली आहे R R B N T P C twenty twenty four ह्या नावाने. जर तुम्हाला याच्या आधीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जर बघायचे असतील तर आपण डिटेलमध्ये जी पहिली नोटिफिकेशन आली होती त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ बनवला आहे, है ना. मेल आणि फिमेल कोण कोणत्या व्यक्तीसाठी कोणती पोस्ट सुटेबल आहे त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे. नंतर तुमची जे twelfth pass ten plus two under graduate ज्या व्हॅकन्सीज म्हणतो त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, ठीक आहे. अपकमिंग व्हिडिओजमध्ये आपण डिस्कस करू की याच्यावरती स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे. जे काही आपल्याकडे चार पाच सहा महिने आहेत त्या पाच सहा महिन्यामध्ये आपण सब्जेक्ट वाईज कशी प्रिपरेशन केलं पाहिजे किंवा कोणत्या सब्जेक्टवरती किती क्वेश्चन्स येतात, किती मार्काला तो सब्जेक्ट आहे, काय त्याचं वेटेज आहे, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण एक डिटेल अपकमिंग व्हिडिओ आणणार आहोत. पण मग सर याच्यामध्ये जो सब्जेक्ट येतो तो कोणकोणता आणि त्याच्यावरती कसं कसं आपण करू शकतो, ठीक आहे. तर बेसिकली बघा, जसं तुम्हाला माहिती आहे याच्यावरती सीबीटी वन है ना, सीबीटी वन आणि नंतर तुमच्याकडे आहे सीबीटी टू. याच्यासाठी मेजर म्हणजे तुमच्याकडे सब्जेक्ट आहे क्वांट, ठीक आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणतो आपण त्याला, याला आहे रिझनिंग, ठीक आहे, याला आहे रिझनिंग. रिझनिंग नंतर तुमच्याकडे येतो जी के आणि जी एस, ठीक आहे, जी के आणि जी एस. याच्यामध्ये पण जर बायफर्केट केला आपण तर जी के वाल्या पोर्शनमध्ये तुमचा हे करंट अफेअर वाला पार्ट है ना, स्टॅटिक जी के वाला पार्ट, ठीक आहे, नोटिफिकेशन मध्ये तसं स्पेसिफिकली प्रॉपर मेन्शन केलेलं आहे. नंतरून तुमचा जी के मध्येच हिस्ट्री येतो, जिओग्राफी येतो, पॉलिटी येतो आणि थोडासा पार्ट तुमचा इकॉनॉमीचा येतो, ठीक आहे. नंतरून जनरल सायन्समध्ये तुमचा फिजिक्स येतो, केमिस्ट्री येतो, बायो येतो आणि याच्या व्यतिरिक्तही थोडासा मिसलिनियस वाला पार्ट जसं की कम्प्युटर अवेअरनेस झालं, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत एकंदरीत तुमच्या सिलेबसमध्ये, ठीक आहे. मग जो अपकमिंग व्हिडिओ आहे तो त्याच पर्पजने आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत की याच्या, त्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडी का होईना हेल्प होईल, ठीक आहे. थांबूयात आजच्या ह्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. We hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओचा जो पर्पज आहे तो एकदा समजून घ्या. लाईक परत एकदा रिपीट करतो की वेकन्सी ज्या आहेत त्या वाढण्याची दाट शक्यता आहे, म्हणून विरंगुळा करू नका. लास्ट डेट ऑफ फॉर्म फिलिंगची वाट बघू नका, है ना. railway ची वेबसाईट आहे, खूप सारा क्राऊड त्या वेबसाईटवरती कायम हॅमरिंग करत असतो. सो हँग झाली, क्रॅश झाली, त्या फंद्यात न पडता फॉर्म तुर्तास भरून टाका. तोपर्यंत धन्यवाद आणि thank you.